सगळे आले?
होय सर.
आज आपल्याला रेड घालायला जायचंय. रेड फार महत्वाची आहे. गावाबाहेर तो धायगुड्याचा बंगला माहिती आहे ना तुम्हाला?
धायगुड्याचा सासरा आपली गंगी नाही दिली की तिथं?
आपली गंगी.
गाढवा, मी काय बोलतो ते समजतंय का तुला? तर त्या बंगल्यात फार मोठ्या प्रमाणात जुगार चालतो. गावातील प्रतिष्ठित लोक तिथे जुगार खेळायला जातात. ए
तुम्हाला नाही
तर काय, काम फार जोखमीचं आहे. थोडीशी जरी चूक झाली आणि आपली रेड फसली तर तुमच्या तर नोकऱ्या जातीलच, परंतु तुमच्या बरोबर माझी सुद्धा नोकरी जाईल.
सगळ्यांची नोकरी झाला.
थाट टाकत कशाला?
तेच बोलतो.
हा, तर मी माझा प्लॅन तुम्हाला सांगतो. रात्री ठीक 10 वाजता त्या बंगल्यात जायचं.
10 वाजता?
हो.
मग जेवण आलं पाहिजे.
जेवायचं बरं सुस्त नालायक. हा, तर मी काय सांगत होतो की रात्री 10 वाजता तुम्ही त्या बंगल्यात जा, कुंपणात लपून बसा आणि मी साध्या कपड्यात तिथं येईन.
हो या ना, बसा. एक पेक मारा ना. हा, टाका टाका टाका.
हे घ्या.
10 रुपये टाका.
बोला दाखवा तुम्ही सर्व.
ए भाई, हमारा 10 रुपए का नोट दो. चुकी झाली साहेब.
माफ करा साहेब, अंधारात काही दिसलं नाही.
हरामखोर, मी एवढा कोकुलतो तरी ऐकू येत नाही तुम्हाला. माणसात की जनावर.
पाय धरतो तुमचे. अरे अरे अरे, इथंच लागलेलं दिसतंय.
फारच लागलं दिसतंय.
चूक झाली आमची, चूक झाली आमची
चूक झाली की बरोबर आहे ते आता पोलीस स्टेशनवर चला रे, पंचनामा करा.
साहेब. साहेब
चला, एकाला सोडू नका. हलकट नालायक साहेब. चला. आता काय झालं आणखी?
नाही साहेब, माफी लिहून दिली.
गरीबावर दया करा साहेब.
मूर्ख, चालते व्हा. नशीब माझं की रात्री तुम्ही मला गोळी घातली नाही.
हो साहेब, अंधारा होता म्हणून हे सगळं घडलं.
साहेब अंधार नसता तर आम्ही तुम्हाला धोपटलं असतं का?
दिवसा कधी झोपटले?
You brute.
काय म्हणते?
हा हुकूम घ्या आणि चालायला लागा.
बदली केली साहेब?
No, dismiss.
Dismiss? हो मावशी जोडाने मारेल हो.
काय
आम्हाला आम्हाला
ड्रेस उतारा आणि चालायला लागा.
तसंच साहेब पाया पडतो.
नाही नाही, आपले कपडे घालून. साहेब
Get out.
हे ऐकायलाच तयार नाही रे.
त्याला ऐकावंच लागेल.
आणि त्यांनी नाही ऐकलं तर?
त्याच्या वरच्या साहेबाकडे त्याला सांगायचं हा डिसमिसचा हुकूम कॅन्सल करा.
आणि त्याला काय सांगायचं? असं?
हा मग त्याच्या वरच्या साहेबाकडे जाऊ.
हे पण त्यांनी नाही ऐकलं तर? असं जायचं.
मग
काय काम आहे तुमचं?
हा कागद साहेब.
काय
बघा ना वाचून. हॅलो, हा हा साहेब येतात. आहे नाही नाही पण आता कामात येते.
तुम्ही वाचत होता ना म्हणून त्यांनी फोन घेतला, दुसरं काय
त्याच्यात बाईचा फोन होता.
कोण असेल? अहो साहेब बघा, आमचं काही चूक नाही तसं मी सांगतो तुम्हाला, आम्ही उपाशी मरून जाऊ, खरं लक्षात घ्या तुम्ही जरा. आमचं
ही ऑर्डर बरोबर आहे, चालते बा तुम्ही.
साहेब
नाही साहेब, आमची मावशी आमच्या नावाने बोंब मारे नुसतं तुम्ही.
खरं सांगतो,
चालते बा म्हणून सांगतो तुम्हाला.
अहो पण साहेब तुम्ही असं
काय घंटी तिकडे आहे. बरोबर.
काय साहेब, 2 ग्लास पाणी घेऊन ये चल.
You fool, you get out.
Saheb पाय धरतो तुमच्या साहेब.
I say you get out.
तुझ्या पाया पडतो साहेब.
Get out, get out.
साहेब लय भडकलं रे.
लय मोठा. अरे आपण असं करू काय, तिची नाडी पकडू.
पॅन्टला नाडी कुठे? पट्टा आहे.
अरे ती नाडी नाही, घरची नाडी. किती बी साहेब ऑफिसमध्ये वाघ असला तरी घरी इमानदार म्याव असतो.
हा असो.
त्या बायकोला भेटेल, तिचे पाय धरेल आणि तिला सांगायचं सगळं समजून. अरे ती नुसती नोकरीवर नाही ठेवायची, तर त्या इन्स्पेक्टरला डिसमिस करून टाक.
कोण ते?
आम्ही आहोत.
अहो आम्ही म्हणजे कोण?
आम्ही म्हणजे मी हरिभाऊ आणि हा नार्या.
बसा जरा, आलेच मी. हा,
हे कोण आहे?
साहेबांचा लहानपणचा पुतळा असेल.
असं होय. अहो सारखं गुरगुरत असतात बघ.
काय काम आहे यावेळी?
तुमच्या बापाने
हा
आपल्या वडिलांनी, पप्पा, आपले डॅडी,
वडील, पप्पा, कोण डॅडी?
आमचे साहेब,
<laughs> अय्या, ते माझे वडील आहेत काही?
माझोबा आहे.
आ नाही नाही, मिस्टर आहेत मिस्टर.
मिस्टर,
अहो हे काय, अहो उठा उठा.
काय चाललंय? पुन्हा तुम्ही इथं?
अय्या, आता की नाही एक गंमतच झाली.
कसली गंमत?
हे दोघे हवालदार की नाही मला तुमच्या मुलगीच समजलं.
हा, मुलगी? हे मूर्ख गाढव माझी मुलगी समजले? मी काय एवढा म्हातारा दिसतो?
तुम्ही कसले म्हातारे? उलट बाई साहेब म्हातारे.
काय होणार? Get out, get out, you fool, get out. ते सरकारी कपडे काढून टाका आणि चालते वा. मी म्हातारा दिसतो?
अय्या, आपला जोडा किती छान आहे.